मोताळा तालुक्यातील धामणगाव बढे या पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या ग्राम कुर्हा येथील रहिवासी असलेले पूजा रामसिंग वय वर्ष 18 व विकास विजय सिंग वय वर्ष 23 हे दोघी राहणार कुर्हा प्रेमी युगल महिला जागतिक दिनारोजी विवाह बंधनात अडकले. दिनांक 5 मार्च 2016 रोजी विवाहित मुलीचे वडील रामसिंग झिपरा पडवाल यांनी धामणगाव बडे पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. यात माझी मुलगी पूजा कोणाला न सांगता घरातून निघून गेलेली आहे. यावरून नवीन रुजू झालेले ठाणेदार दीपक वाळवी यांनी मोबाईल टॉवरवरून लोकेशन घेतला असता मुलगी त्यांच्या नातलग असलेला विकास सिंग सोबत खामगाव शिवारात गेरू महारगाव येथे असल्याचं समोर आलं. ठाणेदार साहेबांनी यांच्याशी फोनवरून संपर्क साधला, दोघांनाही विश्वासात घेतले आणि दोघी प्रेमी युगलाला धामणगाव बडे पोलीस स्टेशनला आणण्यात आले. यांच्या संबंधित नातेवाईकांना सुद्धा पोलीस स्टेशनला बोलवून त्यांच्यासोबत चर्चा करून अखेर या दोघांच्या व तसेच त्यांच्या परिवाराच्या संमतीने दोन्ही प्रेमी युगलांचा ग्रामपंचायतचे प्रतिष्ठित नागरिक यांच्यासमोर पोलीस स्टेशनच्या मंदिरावर विवाह बंधनात अडकवले आणि तसेच याबद्दल या प्रेमी युगलाला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छाही देण्यात आल्या. ठाणेदार दीपक वाळवी यावेळी police head constable Mahajan, police constable Shivshankar Vayal व महिला कर्मचारी उपस्थित होत्या.
दिनांक 5/3/2016 रोजी पोस्ट धामणगाव बडे येथे कुर्हा येथील इसमाने एक तक्रार दिली होती की त्याची मुलगी मिस झालेली आहे. त्या मिसिंगचा आम्ही तपास केला. सदर मिसिंगमध्ये कुमारी पूजा पडवाल ही मिस झालेली होती. त्या मुलीचा आम्ही मोबाईल नंबर चा टॉवर लोकेशन आणि मोबाईलवरून सदर मुलीला आम्ही संपर्क साधला, विश्वासात घेतलं आणि ही मिळालेल्या माहितीप्रमाणे मुलगी एका मुलासोबत गेल्याचं माहिती मिळाली होती. तर मुलगी पूजा आणि विकास यांना पोलीस स्टेशनला आम्ही विश्वासात घेऊन आमच्या स्टाफमार्फत बोलून घेतलं आणि त्यांचे नातेवाईक आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनाही बोलावून घेतलं. गावातील नागरिकांमार्फत, पोलीस मित्रांमार्फत त्यांचे संपर्क साधून दोघांमध्ये समन्वय करून मुलगा आणि मुलगी दोघं राजी असल्याने सामंजस्यपणाने त्यांचा विवाह करून सदर मुलगी मिसिंगमधून आम्ही सोडवलेला आहे.